अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने पेडणावरील भरली वांगी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथं मी छोटी वांगी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता वांग एकदम छोटा आहे पण याचा देठ किती मोठा आहे. अशीच वांगी भरून वांगी करण्यासाठी घ्यावी. त्यानंतर इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तसेच वाळलं खोबरं किसून घेतलेलं आहे, आलं लसूण आणि मिरची घेतलेली आहे, मीठ. त्यानंतर इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, धणे, लाल तिखट. इथं मी कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मिरची पावडर देखील वापरू शकताय. त्यानंतर इथं मी गरम मसाला घेतलेला आहे, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि तेल. तसेच मी इथं ज्वारीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कारण याच्यावरतीच आपल्याला वांगी उकडून घ्यायची आहेत. इकडे ज्वारीची पाने अवेलेबल नसतील तर तुम्ही मक्याची किंवा हळदीची पाने देखील वापरू शकताय. तर आता आपण कृतीकडे वळूयात. तर सर्वात आधी आपण वांग्यासाठी मसाला बनवून घेऊयात. तर इथं मी इंडक्शन ऑन करते. तर इथं आपली कढई तापलेली आहे. तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा ह्या वाळा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे तो घालून घेऊयात. यानंतर आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. यानंतर आता आपण याच्यामध्ये तीळ, जिरे आणि धने घालून घेऊयात. त्यानंतर धने, त्यानंतर जिरे आपण थोडेसे घालूयात. हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात. तर इथं आपला मसाला छान असा भाजलेला आहे. तर आता आपण इंडक्शन ऑफ करून घेऊयात. तर आता आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात.
तर आता आपण याच्यामध्ये आलं, लसूण व ओली मिरची घालून घेऊयात. इथं मी एकच ओली मिरची घातलेली आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही तिखट घालू शकता, कारण आपण याच्यामध्ये कोल्हापुरी चटणीचा देखील वापर करणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये गरम मसाला घालून घेऊयात. तसेच हळद घालूयात. त्यानंतर इथं मी कोल्हापुरी चटणी घालते, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार चटणी वापरू शकताय. त्यानंतर मीठ, त्यानंतर इथं मी थोडीशी कोथिंबीर घालते. तर आता आपण याचं वाटण करून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर न करता याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण हा मसाला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण वांगी चिरून घेऊयात. इथं आपल्याला वांग चिरताना याचा देठ पूर्ण काढून घ्यायचा नाहीये, याचा अर्धा देठ आपल्याला तसाच ठेवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी वांग कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला मसाला आहे तो पूर्ण याच्यामध्ये मुरला जातो. तर आता आपण सर्व वांगी अशा पद्धतीने कट करून घेऊयात. तर आता आपण इथं वांगी चिरून घेतलेले आहेत, तर याच्यामध्ये आता आपण मसाला भरून घेऊयात. इथं आपल्याला मसाला पूर्णपणे दाबून भरायचा आहे, जेणेकरून आपला मसाला निघला नसला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता इथं आपलं वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. थोडासा मसाला इथं मी ठेवलेला आहे, तो आपल्याला फोडणीमध्ये वापरायचा आहे. तर आता आपल्याला ही वांगी उकडून घ्यायची आहेत. तर मी इथं इंडक्शन ऑन करून त्याच्यावर कढई तापत ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूयात. आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला ही ज्वारीची पानं घालून घ्यायची आहेत. तर आता आपल्याला याच्यामध्ये वांग अशा पद्धतीने उभं ठेवायचं आहे, कारण जर आपण आडवं वांग ठेवलं तर ते एकाच बाजूने शिजलं जाईल, म्हणून आपल्याला अशी उभे खाली देठ करून उभी वांगी ठेवून घ्यायची आहेत. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून ही वांगी शिजवून घेऊयात. आपल्याला अशा पद्धतीचं झाकण झाकायचं आहे की याच्यामधून वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. तर इथलं आपली वाफ बाहेर जाऊ नये म्हणून याच्यावरती आपण थोडंसं ओझं ठेवूयात. तर इथं आपली 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तर आपण पाहून घेऊयात की आपली वांगी शिजलेत की नाहीत ते. तर इथं आपण चाकूच्या साहाय्याने बघून घेऊयात की आपली वांगी शिजलेत की नाहीत ते. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली वांगी छान अशी शिजलेली आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊयात. तर आता आपण या भरल्या वांग्यांना फोडणी देऊन घेऊयात. तर इथं मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. तर इथं आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. तर इथं आपल्याला मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, त्यानंतरच याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. त्यानंतर आपण जिरे घालून घेऊयात.
यानंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात. यानंतर आपण थोडासा हिंग घालूया. यानंतर आपल्याला याच्यामध्ये ही वांगी घालून घ्यायची आहे. तर आपण हे छान परतून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, तेलावरतीच ही वांगी छान अशी परतून घ्यायची आहेत. तसेच आपल्याला हा आपण मगाशी थोडासा मसाला ठेवलेला आहे तो याच्यामध्ये आता आपण घालून घेऊयात. परत एकदा आपण वांगी छान अशी परतून घेऊयात. इथं आपण ज्वारीच्या पानावर ही वांगी उकडून घेतलेली आहे, त्यामुळे ह्याला खमंग असा वास सुटलेला आहे. तर आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथं आपली भरली वांगी तयार झालेली आहे. तर आपण ही सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली गावरान पद्धतीची पेडणावरील वांगी तयार झालेली आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, कारण आपण भरली वांगी तर रेग्युलरच करतो, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने आपण ज्वारीच्या पानांचा वापर करून त्याच्यावर ही वांगी नुसती वाफेवर शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी ज्या ज्या वेळेस असे नवीन व्हिडिओज अपलोड करीन त्या त्या वेळेला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.